नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा पदार्थ एकदम तोंडाला पाणी सुटेल असा आहे आणि एकदम टेम्पटिंग दिसायला पण तो तितका सुंदर असतो. तुम्हाला थोडेसे फोटो आणि हे व्हिडिओ बघून सुरुवातीच लक्षात आलंच आहे की ही आहे कच्छची होणारी एकदम मस्त दाबेली. दाबेली म्हटलं की तोंडाला पाणी सुटतंच आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. बाहेर जाऊन खायला तो आपल्याला खूपच आवडतो, पण इथे आम्हाला तो ऑप्शन नाही आहे खरं तर. त्यामुळे मग घरी करून पाहायची खूप इच्छा झाली आणि हा इतका भन्नाट झालेला पदार्थ आहे की तो तुमच्याशी जरूर शेअर करावा असं वाटला, कारण प्रत्येक चटणीसुद्धा मसालासुद्धा सगळं घरी केलेलं आहे आणि त्याची चव पण इतकी अप्रतिम होईल याची मला पण कल्पना नव्हती, इतकं छान झालेलं आहे. त्यामुळे तो तो जरूर तुमच्यासोबत शेअर करायचा आहे मला. तर अशी ही मस्त रंगीबेरंगी स्वादाची, वेगवेगळ्या चवीची, वेगवेगळ्या रंगाढंगाची अशी सुंदर दिसणारी दाबेली तुम्ही पण हमखास करून बघावी म्हणून ही खास रेसिपी तुमच्यासाठी. तर आपण अगदी मसाले पण कसे करायचे आहे, चटण्या कशा करायच्या आहे, तिथून आपण हे सगळं बघणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक चवीचा अंतर्भाव आहे आणि अगदी रंग पण किती सुंदर असतात त्याचे. तर आंबट, गोड, तिखट, कुरकुरीत, मऊ असं सगळं या पदार्थामध्ये आहे, म्हणूनच ही एकदम स्वादिष्ट होणारी दाबेली आहे. तर आपण आज आता एक भैयाकडे दाबेली मागूया आणि करूया ही मस्त रेसिपी, भन्नाट रेसिपी. आणि आता तर हळदी कुंकूचा पण मोसम आहे, त्यामुळे काहीतरी पदार्थ हवेच असतात गृहिणींना. काय करायचं तर हे तुम्ही मसाले तयार करून ठेवले तर नक्की करू शकता. तर आधी आपण बघणार आहे दाबेलीचा मस्त स्पेशल मसाला. तर त्याच्यासाठी 2 टेबलस्पून मी धणे घेतलेले आहे, 1 टेबलस्पून जिरं, 1 टेबलस्पून सोफ, लाल मिरच्या 3-4, 1 स्टार फूल, 4-5 लवंगा, त्याच्यानंतर मिऱ्याचे 10-12 दाणे, त्याच्यानंतर थोडे 2-3 दालचिनीचे तुकडे आणि काळी वेलची मोठीवाली. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडं 2 टेबलस्पून सुकं खोबरं आणि 2 टेबलस्पून तीळ पण घालायचे आहेत. तर असे सगळे हे खडे मसाले एकत्र तुम्ही हे सगळे घातले तरी चालणार आहे. याच्यात तेल तूप काही घालायचं नाही, भाजायचे आपल्याला नुसत्याला. तर मंद आचेवर मात्र याला भाजा, एवढंच महत्त्वाचं आहे. अगदी 4 मिनिटाचं काम आहे, जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला हा मसाला जास्त करून साठवून ठेवायचा असेल तर याचं दुप्पट प्रमाण घ्या, दुप्पट तिप्पट. आणि हा मसाला एकदम मस्त राहतो बरेच महिन्यांपर्यंत, काही काळजी करायचं काम नाही. याच्यात थोडंसं काळं मीठ, लाल तिखट आणि थोडंसं आमचूर पावडर असं घातलेलं आहे मी, त्याच्यामुळे याचं मसाल्याला आणखी भन्नाट चव आणि रंग येतो. त्यामुळे ते थोडं थोडं का होईना आपल्याला अर्धा अर्धा टीस्पून घालायचं आहेच. मसाला भाजून झाला छान सोनेरी रंगावर की थंड करायचा आणि मग मिक्सरमध्ये त्याची अशी जाडसर मस्त पूड करून घ्यायची आणि हा आपला दाबेलीचा मसाला रेडी आहे. बघू शकता तुम्ही, मस्त राहतो 6 महिने फ्रीजमध्ये. हा तेल टाकून पण केला जातो मसाला, पण तो मसाला कितपत टिकतो याची मला आयडिया नाही आहे, पण हा मसाला मात्र जरूर टिकतो. विकतमध्ये पण तुम्हाला कोरडा ओला असे दोन्ही मसाले दाबेलीचे मिळू शकतात, तुम्ही तसे पण वापरू शकता, पण घरी केलेल्या मसाल्याची खासियतच काहीतरी वेगळी आहे, नक्की करून बघा. आता आपण दुसरी चटणी करूया, जी आहे लसूण आणि मिरचीची.
तर या 4-5 लसण मिरच्या होत्या, त्या मी गरम पाण्यात थोड्या 1 तास भिजवल्या आहेत. 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडे मूठभर शेंगदाणे, ज्यांनी बेस छान येतो बरं का या चटणीला, त्यामुळे नक्की घाला. थोडंसं काळं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट, काश्मीर लाल तिखट, तर ते अगदी 1/4 टीस्पून वगैरेच घाला. त्याच्यानंतर आपण थोडं लिंबू पिळूया, म्हणजे ही पण चटणी एकदम भन्नाट होते, तिखट आणि आंबट अशी मस्त चटणी होते. रंग पण एकदम सुरेख येतो मिरची आणि तिखटामुळे. तर ही चटणी पण रेडी आहे. ही पण चटणी तुम्ही जास्त करून वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता खाण्यामध्ये, वेगळी आणि छान लागते. त्याच्यानंतर आपण करणार आहे आता चटपटीत शेंगदाणे. याच्यासाठी मसाला शेंगदाणा लागतात की नाही, तर हे घेतले वाटीभर शेंगदाणे, थोडंसं काश्मीरी लाल तिखट अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून मीठ आणि त्याच्यानंतर थोडासा मी चाट मसाला पण घेतलेला आहे. एकदम भन्नाट मसालेदार असे छान शेंगदाणे घरच्या घरी आपण तयार करू शकतो. आजकाल बाजारात पण मिळतात मसाला शेंगदाणे, तुम्हाला हे स्टेप नसेल करायची तर तुम्ही ते पण विकत आणू शकता. तर हे साधारण मी वाटीभरच घेतलेले आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये हा आपला जो दाबेली मसाला आपण ताजा ताजा केला आहे की नाही, तो 1 टीस्पून घालायचा आहे. तुम्ही दाणे जास्त घेतले तर मसाला थोडा जास्त घाला, इतकंच, बाकी काही नाही. आणि थोडंसं वाटतं की हे मसाला कोट होईल की नाही, त्याच्यासाठी घालायची किंचित साखर, म्हणजे काय होईल, थोडं मॉइश्चर तयार होतं त्याच्यामुळे. आणि हे सगळा जो मसाला आहे ना कोरडा, तो दाण्यांना छान कोट होतो. आत्ता वाटतात हे थोडे सॉगी किंवा मऊ पडतील, पण नाही, थंड झाल्यावर ते छान कुरकुरीत होतात शेंगदाणे. आपले मसाला शेंगदाणे, मिरची आणि लसणाची चटणी आणि दाबेली मसाला तयार आहे. ही आहे चिंचेची चटणी. तर चिंचेची चटणी मात्र पातळच ठेवायची याच्यासाठी, ती माझ्याकडे ऑलरेडी होती, त्याच्यामुळे आत्ता कृती दाखवत नाही आहे. एक चिंचेची चटणीची रेसिपी मी दिलेली आहे, ती तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. आता आपण याच्यासाठी करूया महत्त्वाचा बटाटा मसाला. त्याच्यासाठी पण काही जास्त मसाले लागत नाही, खूप सोपं आहे. थोडंसं तेल घ्यायचं, त्याच्यात अर्धा टीस्पून हळद घालायची, 2 टीस्पून काश्मीरी लाल तिखट घालायचं, त्याच्यानंतर आपण थोडंसं मीठ घालणार चवीपुरतं, बस. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर तो आहे आपला दाबेली मसाला. तर हा दाबेली मसाला मी 5 टीस्पून घालते आहे, कारण बटाटे आहेत 3, तर त्याप्रमाणे मी हे घालते. आणि बटाटे मात्र उकडून घ्यायचे आहेत, तर ते मी आधीच उकडून ठेवले होते, त्याच्यामुळे ती कृतीत तुम्हाला आत्ता दाखवत नाही आहे. तर ते एक मात्र आहे, ती थोडीशी तयारी करून ठेवायला लागेल. त्याच्यानंतर याच्यात पण आपण थोडीशी साखर घालणार आहे, कारण आंबट गोड तिखट असं सगळंच या मसाल्यांमध्ये येतंच. त्याच्यानंतर थोडं लिंबू पिळायचं आहे, मस्तपैकी हे छान मिक्स मिक्स करायचं हा मसाला. आणि असा हा मसाला एकदम दाबेलीचा आपला रेडी आहे. आता याच्यात घालायचे बटाटे, ते उकडलेले 3 बटाटे आहेत, छान स्मॅश करायचे या मसाल्यामध्ये, मस्त एकजीव होऊ द्यायचं छानपैकी हे मिश्रण. सगळा मसाला मस्त बटाट्यांना कोट झाला पाहिजे, एकजीव झालं पाहिजे, अजिबात बटाट्याच्या गुठळ्या राहता कामा नये. तर तुम्ही यावेळेला ना या बटाट्याच्या याच्या मिश्रणामध्ये पाणी पण घालू शकता आणि पाणी घालणं जरुरीच आहे, कारण काय आहे की थोड्या थोड्या वेळाने बटाटाचं मिश्रण जे आहे ते घट्ट होत जातं, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालणार आहे. किंचित सैलसर असतो हा मसाला, जेणेकरून तो दाबेलीमध्ये छान भरता येईल आपल्याला. तर हे बघा, या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. एक वाफ येऊ द्यायची आहे आणि मस्त मिक्स करून थोडंसं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. आता आपले सगळे जिन्नस रेडी आहे. फक्त डाळिंबाचे दाणे सोलून घेतले आहेत, कांदा बारीक चिरला आणि कोथिंबीर, बाकी चटण्या आणि आपला शेंगदाणा मसाला. आता मात्र दाबेली सर्व करण्याची पण एक खास खासियत आहे बरं का. दिसायला इतकं सुंदर कसं दिसतं हे प्रकरण, ते हे असं सर्व करण्यामुळे त्याला छान पद्धतीने आपण प्रेझेंट केलं की तो पदार्थ आणखी सुंदर दिसतो आणि तितकाच खावासा वाटतो डोळ्यांनी, मनानी आणि मग पोटाला. <laughs> तर आपण असं मस्त ताटलीत हा बटाटा मसाला पसरवायचा गरमागरम. त्याच्यानंतर त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मग घालायचे छान छान लालचुटूक डाळिंबाचे दाणे, ज्याची एक गोडसर चव या मसाल्यात खूप छान लागते बरं का, कुरकुरीत आणि गोडसर. मग घालायचे आपले मस्त मसाला शेंगदाणे कुरकुरीत आणि त्याच्यानंतर थोडासा कांदा, की आपली ही प्लेट तयार आहे सर्व करण्यासाठी. हा असा नुसताच मसालासुद्धा घट्टम करावासा वाटतो आणि तो खरंच तितका यम्मी असतो, त्यामुळे खावासा वाटतोच. तर तुम्हाला चीज आवडत असेल तर तुम्ही यावेळेला या मसाल्यावर पण चीज घालून ठेवू शकता किंवा मग दाबेली सर्व करताना वरून पण घालू शकता, जेणेकरून ती चीज दाबेली तयार होऊ शकेल आहे. तर हे बघा किती सुंदर दिसतंय की नाही का मसाला, आवडला ना तुम्हाला पण? चला आता आपण पाव घेऊया. पावांकडे थोडंसं दुर्लक्ष करा, इथे पाव अगदी ताजे किंवा मऊ मिळत नाहीत, त्यामुळे जे मिळतात ते घ्यावे लागतात. तर ते आम्ही असे मधून कट केलेले आहे. आता ते सर्व कसे करायचं ते बघूयात. तर आपण याच्यामध्ये चिंचेची चटणी घालायची, मस्त भरपूर घालायचं बरं का सगळ्या चटण्या बिटण्या. त्याच्यानंतर लसूण आणि लाल मिरचीची चटणी घालायची, छान त्याला एकदम कोट करून घ्यायचं वरून खालून. मग त्याच्यामध्ये आपण हा बटाटा मसाला घालायचा आहे, ज्याच्यात आपण आधीच सगळं घातलेलं आहे, पण तरी आपण अजून वरतून घालणार आहे, जेणेकरून ही दाबेली आणखी टेस्टी लागणार आहे आणि खाताना तोंडामध्ये एकदम बस्ट होणार आहे सगळे चवी रंग असं छानपैकी. तर मसाला जितका जास्त लावता येईल लावा, छान डाळिंबाचे दाणे घाला, शेंगदाणे, त्याच्यानंतर कोथिंबीर घाला, कांदा घाला आणि छान याला परतून पण घ्यायचं बरं का बटरवर. हा हेल्दी प्रकार नाही आहे खाण्यातला, त्याच्यामुळे कुठलंही हे सगळं बघताना तुम्ही हेल्थचा विचार करू नका. एक दिवस थोडीशी सुट्टी जेव्हा देणार असाल तेव्हा हा पदार्थ नक्की करून बघा. तर भरपूर बटर घालायचं आहे, दोन्ही बाजूंनी छान परतवून घ्यायचं आहे दाबेलीला, खरपूस झाली पाहिजे मस्तपैकी, दिसते ना छान अगदी. आणि त्याच्यानंतर पण हिला आपल्याला डेकोरेट करायचं आहे, सजवायचं आहे आणि मग खायचं आहे. तर अशी ही दाबेली इतकी रंगीबिरंगी आहे आणि इतकं छान तिला नटवलेलं आहे की ती छान लागणारच आहे. मग आपण हिला थोडं शेवेत डीप करूया आणि मस्तपैकी ही आता गरमागरम दाबेली खायला तयार आहे. जेव्हा आपण बाहेर जाऊन खातो तेव्हा ती असं मस्त पेपर प्लेटवर वगैरे जेव्हा खातो अगदी तेव्हा अगदी अप्रतिम चव लागते त्याची. तर तुम्ही तसं पण सर्व करू शकता. डाळिंबाचे दाणे वगैरे वरतून घाला, शेंगदाणे घ्या आणि मस्त हे दाबेलीवर ताव मारा. ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडली असेलच, असणारच आहे. तर लाईक तर जरूर करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत. कमेंट करायला पण विसरू नका कसं वाटतंय ते. आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण क्लिक करायला विसरू नका. भेटूया अशा चमचमीत रेसिपीसह आणि ते पाहायला असेल तर सबस्क्राईब जरूर करा नवीन असाल तर. तर पुढच्या भागात आपण भेटूच या अशाच मस्त चमचमीत रंगीबेरंगी आणि छान छान रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.